बदलापूरकर म्हणून आम्ही त्या दुर्दैवी प्रकाराचा निषेधच करतो, पण त्या दुर्दैवी प्रकरणावरती बदलापुरात विकृत राजकारण नको. My child not for politics असा मजकूर या बॅनरवरती लिहिण्यात आलाय. त्याखाली एक सजग बदलापूरकर असंही लिहिण्यात आलंय. बदलापूर परिसरात झळकणारे हे बॅनर कुणी लावले याची माहिती अद्याप तरी समोर आलेली नाहीये, पण या बॅनरने नक्कीच विचार करायला भाग पाडलंय सत्ताधाऱ्यांना, विरोधकांना, या राजकारण्यांना आणि सर्वसामान्यांना सुद्धा. कारण निवडणुका तोंडावर आल्या, त्यामुळे राज्यात काहीही घडो त्यावरनं राजकारण होणार हे निश्चित आहे. पण चिमुरड्या मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराचं प्रकरण इतकं संवेदनशील असताना देखील त्यावरनं राजकारण करावं का असा प्रश्न प्रत्येक राजकीय नेत्यांना विचारण्याची वेळ आली आहे. कारण जशी बदलापूरची दुर्दैवी घटना घडली तशा विरोधकांच्या टीका समोर येऊ लागल्यात, पण त्या टीकेचा रोख त्या पीडितेच्या बाजूने कमी आणि राजकीय हेतू पुरस्पर दिसून आला. तसंच रेल्वे ट्रॅकवरील आंदोलन पूर्वनियोजित होतं असे आरोप देखील विरोधकांवरती केले गेले. तसंच लाडकी बहीण योजनेपेक्षा सुरक्षित बहीण हवी अशी मागणी विरोधकांकडून करण्यात येत असल्यामुळे या घटनेच्या आडून लाडकी बहीण योजना खोडून काढावी यासाठी विरोधक हा नरेटिव्ह सेट करतायत का असाही प्रश्न आता चर्चेत येतोय. समाजात सुरू असलेल्या गुन्ह्यांवरनं सरकारला धारेवर धरणं हे योग्यच आहे आणि ते विरोधकांचं कामच आहे, पण त्यासाठी बलात्कारासारख्या गंभीर मुद्द्याचा राजकीय वापर होतोय का? खरंच विरोधक बदलापूर प्रकरणाचं राजकारण करतायत का? हा व्हिडिओ सत्ताधाऱ्यांची किंवा विरोधकांची कुणा एका पक्षाची बाजू घेणारा नाहीये हे मात्र लक्षात असू द्या. विरोधक बदलापूर प्रकरणाचं राजकारण करतायत का असा जो आरोप होतोय त्यामागे विरोधकांची टीका कारणीभूत ठरतीये. बदलापूरमधील ज्या शाळेत ही घटना घडली ती शाळा भाजप RSS संबंधित आहे आणि म्हणूनच हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जात असल्याची टीका नाना पटोले यांनी केली. हे तर जाऊच द्या, पण विरोधकांनी याच प्रकरणाला धरून लाडकी बहीण योजनेवरती देखील फोकस केलाय. लाडकी बहीण योजनेचे पैसे परत घ्या आणि आम्हाला सुरक्षा द्या असं म्हणत भाईंदरमध्ये प्रहार संघटनेच्या महिला कार्यकर्त्यांकडनं जिल्हाधिकाऱ्यांना 3000 रुपये परत केले गेले. व्हिडिओ आहे प्रहारच्या कार्यकर्त्यांचा, तो शेअर केलाय राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी. तसंच आधी बहीण सुरक्षित करा मग लाडकी बहीण योजना आणा अशी टीका उद्धव ठाकरेंनी देखील या सरकारवरती केली. शिवाय शाळा भाजपच्या लोकांशी संबंधित होती असाही आरोप त्यांनी केलाय. महाराष्ट्रातलं सरकार राज्यघटनेवरती बलात्कार करून निर्माण झालंय असं टोकाचं विधान संजय राऊतांनी केलंय. बदलापूरच्या केससाठी उज्ज्वल निकम यांना विशेष सरकारी वकील नेमण्यावर देखील विरोधकांनी आक्षेप घेतलाय. या अशा अनेक टीकांमुळे बदलापूर प्रकरणावरनं विरोधक राजकारण करतायत असा आरोप सत्ताधाऱ्यांकडनं होतोय. याच आरोपांना आणखी एक निमित्त ठरलं ते बदलापूरमध्ये रेल्वे ट्रॅकवर झालेलं आंदोलन. हे आंदोलन पूर्वनियोजित होतं का असा प्रश्न या निमित्ताने चर्चेला आला, कारण तसा दावा पोलिसांकडनं केला गेला. लैंगिक अत्याचार प्रकरणात FIR दाखल झाल्यानंतर सोमवारीच हे आंदोलन करण्याचा काही राजकीय पक्षांचा डाव होता, पण सोमवारी रक्षाबंधन असल्यामुळे ते आंदोलन मंगळवारी करण्यात आलं असल्याची माहिती पोलिसांनी माध्यमांशी बोलताना दिलेली.
व्हॉट्सअपवरनं एकत्र जमण्याचं आवाहन करणं, तसे पुरावे पोलिसांच्या हाती लागणं, महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या विरोधातही या आंदोलनात घोषणाबाजी होणं. यावरती मग मुख्यमंत्री शिंदेंनी टीका देखील केली आहे की माझी लाडकी बहीण योजनेमुळे जो काही पोटशूळ उठला आहे तो बदलापूरच्या आंदोलनातून दिसून आला. मी हेही सांगतो की गाड्या भरून भरून नागरिक तिथं आंदोलन करण्यासाठी येत होते, हे सर्व सीसीटीव्ही फुटेजमध्ये आहे, असं एकनाथ शिंदेंनी विरोधकांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलेलं. इतक्यावरच न थांबता सहभागी आंदोलकांचा कोणत्या राजकीय पक्षाशी संबंध आहे का याची चौकशी देखील केली जाणार आहे. बदलापूरच्या आंदोलनात काही लोक माझी लाडकी बहीण योजनेचे बोर्ड घेऊन आले होते. लाडकी बहीण नको, सुरक्षित बहीण योजना आणा अशा आशयाचे बॅनर झळकावले जात होते आणि त्यावरनं हे आंदोलन राजकीय दृष्ट्या प्रेरित आहे का असं विचारलं गेलं. लाडकी बहीण योजनेपेक्षा सुरक्षित बहीण हवी ही मागणी विरोधकांकडून करण्यात येत असल्यामुळे या घटनेच्या आडून लाडकी बहीण योजना खोडून काढावी यासाठी विरोधक प्रयत्न करतायत का असंही विचारलं जातंय. लाडकी बहीण योजना हटवा अशी मागणी करणं, महाराष्ट्रातलं सरकार राज्यघटनेवरती बलात्कार करून निर्माण झालंय असं टोकाचं विधान संजय राऊतांनी करणं, थोडक्यात आरोपींना शिक्षा करण्याची मागणी राजकीय अजेंड्यावरती घसरत असल्याचं दिसून येत आहे. आणखी एक म्हणजे कलकत्त्याच्या घटनेवरनं सुप्रिया सुळेंना माध्यमांनी प्रतिक्रिया विचारली तेव्हा त्यावरती सुप्रिया सुळे म्हणाल्या होत्या की ममता बॅनर्जी याबाबत अतिशय संवेदनशील मुख्यमंत्री आहेत, त्या याबाबत स्ट्रॉंग ऍक्शन घेतील. पण तेच बदलापूरच्या घटनेवरनं त्या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. बदलापूरची घटना मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यात घडली म्हणून ही घटना जास्त गंभीर आणि अशाच घटना महाराष्ट्राच्या आणि देशाच्या इतर राज्यांमध्ये घडल्या तेव्हा त्याचं गांभीर्य कमी असं कसं चालेल? जे विरोधक कलकत्त्यामध्ये घडलेल्या ट्रेनी डॉक्टरच्या घटनेवरनं सौम्य प्रतिक्रिया देत होते तेच बदलापूरच्या घटनेवरनं विरोध करताना लाडकी बहीण योजनेवरती घसरले. म्हणजे अशा घटनांना विरोध करताना त्या त्या राज्यात कोणत्या पक्षाचं सरकार आहे हे पाहिलं जातं का? सत्ताधारी आणि विरोधक बेजबाबदारपणे वागत आहेत का? खरं तर महिला राजकीय नेत्यांनी सर्व राजकीय पक्ष बाजूला ठेवून एकत्र येणं गरजेचं आहे, पण असं होताना दिसत नाही. बलात्कारासारख्या प्रकाराला सामोरं जाणाऱ्या, त्यातून जीव गमावलेल्या पीडितेकडं, तिच्या शरीराकडं, तिच्या कुटुंबाकडं केवळ राजकीय हत्यार म्हणून बघितलं जातं. कारण लोकांची सहानुभूती कशी मिळवायची, त्यासाठी काय काय करायचं, कोणते मुद्दे उचलून धरायचे आपल्या राजकारण्यांना चांगलंच ठाऊक आहे. एरवी तुमचे मतभेद काहीही असले तरी अशा प्रकरणात पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे यासाठी विरोधी पक्षांनी एकत्र येणं, सत्ताधाऱ्यांनी विरोधकांना विश्वासात घेऊन एखादी विधायक योजना मांडणं, विश्वासार्ह तपास पथकं तयार करणं असे प्रयत्न होणं गरजेचं आहे, पण तसं होताना दिसत नाही. जसं निर्भया आंदोलनाचा केंद्रबिंदू हा बलात्काराच्या कायद्यात बदल करण्याच्या मागणीचा होता. कोलकाता प्रकरणानंतर झालेल्या आंदोलनात आरोग्य कर्मचाऱ्यांच्या सुरक्षा कायद्याच्या मागणीचा केंद्रबिंदू होता. त्याचप्रमाणे आता बदलापूर घटनेच्या निमित्ताने बाल संरक्षण धोरणाबद्दलच्या कडक अंमलबजावणीवरनं, त्याच्या जनजागृतीवरनं राजकारण होणं महत्वाचं आहे, पण असंही होताना दिसत नाही.
याचमुळं न्यायाची मागणी लावून धरण्याऐवजी या प्रकरणाचं राजकारण करणं हा संबंधित पीडितेचा दुहेरी अपमान आहे, हे राजकारण्यांच्या लक्षातच येत नाही. सत्ताधारी सुद्धा विरोधकांवरती टीका करताना आपली अकार्यक्षमता लपवण्याचा प्रयत्न करतात, हेही सत्य नाकारता येत नाही. विरोधक लाडकी बहीण योजनेवरनं टीका करत महिलेच्या सुरक्षेवरनं सरकारला घेरत आहेत, तर सत्ताधाऱ्यांनी आंदोलनामागे राजकीय डाव असल्याचं म्हणत स्वतःला सेव्ह केलंय. पण बदलापूरच्या त्या पीडित कुटुंबाबद्दल, त्या दोन लहानशा मुलींबद्दल कोणी विचार केलाय का? या पीडित कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळवून देण्यासाठी सर्व पक्षीय नेत्यांनी एकत्र येण्याचा समजूतदारपणा दाखवलाय का? या आणि अशा अनेक प्रश्नांचा विचार तुम्ही, मी आणि राजकारण्यांनी नक्कीच केला पाहिजे. बलात्काराच्या घटनांचं राजकारण करून काही विधायक गोष्टी घडणार असतील तर खुशाल राजकारण करा. राजकारण करायचंच असेल तर शाळा कॉलेजमधील सुरक्षेचा मुद्दा तुम्ही चर्चेत आणा. कामाच्या ठिकाणी महिलांच्या सुरक्षेबाबत उपाययोजना सुचवा. डॉक्टरांसाठी असणाऱ्या CPA कायद्याबद्दल राजकारण करा. राम रहीम किंवा आसारामला बेल पॅरोल मिळतेच कशी यावरनं राजकारण करा. मग तुम्ही विरोधक असोत वा सत्ताधारी असोत. पण मला लगावबत्तीच्या प्रेक्षकांना विचारायचं आहे, तुम्हाला काय वाटतं, राज्यात अत्याचाराच्या ज्या घटना घडत आहेत त्याबद्दल राजकारण कोण करतंय? तुमच्या प्रतिक्रिया येणं महत्त्वाचं आहे, ते कमेंट बॉक्समधून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.